मिलिंद महाविद्यालय बाबासाहेब स्थापन केलं हे दलितांना शिक्षण मिळावं हा जरी हेतू असला तरी ते केवळ दलितांचं कॉलेज नव्हतं, तर संपूर्ण समाज जो आहे मराठवाड्यातला त्या सर्व विद्यार्थ्यांचं हे कॉलेज बनलं पाहिजे. त्याची दोन उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. त्याचं पहिलं उदाहरण आहे, 140 50मध्ये विद्यार्थी आलेले आहेत. त्या 140मध्ये 126 विद्यार्थी हे दलितेतर आहेत आणि 14 विद्यार्थी दलित समाजाचे आहेत. म्हणजे आपण जर तुलना केली तर जवळपास 90% विद्यार्थी हे दलितेतर समाजामधले आहेत. त्या पहिल्या बॅचमध्ये न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर होते. दुसरं नाव ज्यांना या वर्षीचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला ते महाराष्ट्रातले अत्यंत नामांकित समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ हे मिलिंद महाविद्यालयाच्या त्या 50च्या बॅचचे विद्यार्थी आहेत पहिले. जे न्यायमूर्ती चपळगावकर, डॉक्टर सुधीर रसाळ, आता जात आपण विचारू नये पण ब्राह्मण समाजाचे आहेत, लक्षात घ्या.
बरोबर,
आणि पहिल्या महाविद्यालय स्थापन केलं मिलिंद महाविद्यालय, जाणीवपूर्वक बाबासाहेबांनी हे महाविद्यालयाचे पहिले प्राचार्य जे आहेत प्राध्यापक मभी चिटणीस, हे इंग्रजीचे फार मोठे अभ्यासक होते, ते प्राचार्य आहेत, ते सुद्धा दलितेतर समाजामधले आहेत, म्हणजे तर ब्राह्मण समाजामधले आहेत.